Hello friends, good morning. गुढीपाडव्याच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आज आहे गुढीपाडवा आणि त्यानिमित्ताने मस्त छान पुरणाच्या पोळीचा बेत होणार आहे आणि थोड्या वेळातच आपण गुढी उभारणार आहोत. तर पहाटेचे वाजले, पहाटे नाही वाजले, साडेपावणे नऊ झालेले आहेत, कारण की थोडासा उशीर झाला. तर लास्ट व्लॉगमध्ये तुम्ही बघितलं तर आम्ही क्वार्टरला होतो आणि आत्ता इतक्यातच जस्ट आम्ही सकाळी सकाळी पहाटे तिकडनं निघालो. साडेसात वाजता क्वार्टरवरनं निघालो आम्ही आणि त्यानंतर येता येता थोडंसं फूल हार वगैरे काय लागतं ते देवाचं सामान, अगरबत्ती, कडुलिंबाची पानं, सगळं ते गुढीसाठी लागणारे जे काही लागतात ते साहित्य आम्ही सगळं घेऊन आलेलो आहोत. आणि फायनली आता मी डाळ लावते पुरणासाठी आणि मसाला वगैरे तयार करून घेते आमटीसाठी. आणि सीमाताई संतोष भाऊसुद्धा ते आता निघणारच आहे तिकडनं. आम्हाला थोडासा रात्री उशीर झाला त्यामुळे थोडासा उशीर होतोय. तर काही नाही, गुढीला अजून टाईम आहे, आम्ही उभारूच बाराच्या आतपर्यंत सगळं काही व्यवस्थित होऊनच जाईल. तर आता मी पटकन स्वयंपाक करून घेते, श्रेया बाकीचा आवरणार आहे. तर चला, तुमची कशी चालली आहे गुढीपाडवा तर मला नक्की कमेंट्स करून सांगा. तर चला, माझी चालू आहे तयारी स्वयंपाकाची. तर मी इथं डाळ लावलेली आहे, बघू शकताय. थोडीशी हळद टाकली जेणेकरून पुरण जे आहे ना छान असं पिवळसर मस्त दिसतं. आणि आमटीसाठी इथं कांदा भाजून घेते. तर आता मी पटपट स्वयंपाक करून घेते. एकदा डाळ शिजली की त्यानंतर त्यामध्ये गूळ टाकून तिला आपण छान असं त्याचं पुरण तयार करून घेऊयात. खी गोड काही करणार नाही आहे, कारण की ऑलरेडी पुरणपोळी आहे, त्यामुळं हे म्हणतात दुधामध्ये आपण पुरणपोळी दुधामध्ये जरा छान लागते. तर आता इथं आमटी करून घेते, तोपर्यंत तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करत राहा, बघत राहा. तर आम्ही ना सकाळी येतानाच कॉफी पिऊन आलो होतो. तरी नाही, कॉफी नाही, काय पिलं होतं आपण, चहा पिलं होतं आम्ही सकाळी हा येताना तिकडून आलो होतो त्यावेळेस.
चहा.
तर आता नाश्ता वगैरे मी कोणालाच काही बनवलेलं नाही आहे, कारण की मी आधी स्वयंपाकाला लागले आणि आता पावणे दहा होत आलेले आहे. डाळ तर झालेली आहे, आता त्याच्यात गूळ मिक्स करते आणि पुरण तयार करून घेते आणि मसाला वाटून घेते, आमटी टाकून घेते. आणि आता यांना कॉफी बनवून दिली होती मगाशी, ते म्हणले मला कॉफी दे घरची, बाहेरचा चहा इतका एवढा काही खास नव्हता तो ना श्रेया. तर आता मी आवरते, अजून संतोष भाऊ सीमाताई नाही आलेले, निघाले का?
निघला तिथून.
हां, तर मग आता त्यानंतर मग गुढी उभारतील, मग मी त्या गुढीचा व्हिडिओ वगैरे तुम्हाला दाखवेलच. तर आता मी सध्या गाऊनवरच आहे, कारण की कसं आहे स्वयंपाक वगैरे पुरणाचं कसं मग ते होत नाही, त्याच्यामध्ये गाऊनवरच करून घेते. नंतर मग थोड्या वेळाने पू गुढीची पूजा वगैरे करायची असते त्यावेळेस मी साडी घालून घेईल. तर तुम्ही कंटिन्यू करत राहा आणि पुन्हा एकदा हॅपी गुढीपाडवा,
नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. चला, इथं बघू शकताय गूळ टाकला आहे मी आणि त्यानंतर आता हे पुरण मी तयार करून घेते. गूळ छान मेल्ट झाल्यानंतर चाळणीच्या ह्या साहाय्याने आपण गाळून घेणार आहोत. आणि इथं थोडीशी खीर करायचा विचार चालला होता, त्यामुळे मी भाजकी शेवयांची खीर करणार आहे.
तर आमच्या इथं पूर्ण पुरणाच्या पोळीसोबत आहे ना भाजकी शेवयांची खीर करतो. आता इथं बघू आमटी टाकून देते. आता मसाला छान भाजला गेला आहे, बघू शकताय मस्त तर्री आलेली आहे मसाल्याला. आता हे जे डाळीचं पाणी आहे हे मी आता त्याच्यात ॲड करून देईल आणि ह्याच डाळीच्या पाण्यानेच आता आपल्याला ही आमटी बनवायची आहे. तर जितकी पातळ आमटी आहे ना तर तितकी छान लागते. तर आता मसाला तुम्ही बघू शकता खूप छान असं यम्मी दिसतोय. तर आता हे सगळं रेडी करून घेते.
मम्मी उद्या काय आहे? उद्या काय आहे?
का काय नाही का बरं काय
उद्या सांग ना. काय नाही. आम्हाला उद्या सुट्टी दिली आहे. हा काय ईद आम्हाला सुट्टी दिली.
ईद अंजू म्हणते ना त्यांची ईद आहे.
मला पण सुट्टी दिली आहे.
हा मग जाऊ दे ना.
मग मी पण जाऊ का?
हा कुठं नाही, परत स्कूल आहे ना, वापस जाऊ का?
आपण जाऊ?
येडी का?
मग रात्री येईल ना मी.
नाही नाही नाही, रात्री नाही कोणी घ्यायला येणार आता. जा आता फ्रॉक वगैरे घाल दुसरा, हे कपडे ढोले टाकून दे मशीन मध्ये.
हो.
हा
एक कीर्ती आली आपली.
कृती सेनन आली, कृती सेनन आमच्या घरातली. हॅलो करा आपल्या युट्यूब फॅमिलीला.
कीर्ती.
ती म्हणते मी कृती सेनन आहे <laughs> आणि शिव प्रीती झिंटा आहे. शी बघ किती नालायक आहे, श्रेयाला ग शी म्हणते. कमी नाही आमच्या घरामध्ये हिरो हिरोईनची, एक से बढ़कर एक आहे.
झालेली आहे. बत्तीशीची माळा, हार, पानं, आंब्याची पानं आणि लिंबाची पानं.
ओके.
आणि आता आम्ही गुढी उभारणार आहे भाऊच्या हाताने, भाऊ आणि वडिलांच्या हाताने.
तुम्ही बघू शकता जसं ऑलमोस्ट सगळ्यांचीच गुढी ऑलमोस्ट सगळ्यांचीच गुढी उभारलेली आहे पुढं पण. तसं दादा आपली पण उभराय आता तांब्या.
खाली ओलांडू नको.
गुढीपाडवा काय सण आहे, काय होतं या दिवशी?
गुढीपाडवा काय सण आहे म्हणजे यावर्षी नवीन वर्ष लागतो आपला महाराष्ट्राचा.
हा, मराठी मराठी
म्हणजे जे मराठी लोक आहेत त्यांचा न्यू इयर.
मराठी माणसाचा नवीन वर्ष सुरू होते गुढीपाडवा.
पुढे पुढे बस. बघ मग मार चक्कर जरा.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण. फोन कर मला. कुठं मी कुठं मित्र कुठं भोसरीत का? हा भोसरी का गेला आम्ही का?
तर तुम्ही बघू शकता आईनी किती सुंदर प्रकारे आई तयार झाली आहे.
ठीक आहे, फोन कर मला आल्यावर काय.
आई ही तुझ्या आईची साडी आहे ना? तर बघा आईनी पण आज नऊवारी घालून.
ते तू रे
अहो, तुम्ही पॅन्ट घाला ना, ते राहू द्या नंतर प्रत्येक ना ते दोघं
अरे तुला चाललं का?
मध्ये.
एवढी गाठ
एवढं काढ नको ना.
वरती.
हो ना ती गाठ.
तांब्या बसतो का? तांब्या बघा बसतो का पहिलं? तांब्या तांब्या आहे का?
हा.
त्याला बोट लावा ना, चंदनाचे बोट लावा यांच्यात.
असे पुसले जाते ते. इथं वरती नाव लिहून वरती वर जातात.
तांबे तांबे बोट लावा.
हा.
ते पण घालूया कुठं.
यांनी इथं कापतो घे.
ते हे पण हे लावलं.
थांब ना.
काय घालणार
मम्मी ही साडी घालणार तू?
राहू दे ना. लाल नाही घालायचं ना? काय नाही, पप्पांनी पुढं वाच.
हे असं लावून द्या. लिंबसवाडा लिंबसवाडा बांधू द्या. लिंबसवाडा बांधू द्या. त्याला बांधू का? लय बारीक धागा तेवढी. कोणता धागा वापरला त्यांनी? पोतीचा धागा वापरला. थोडी त्याला असं पॉईंट बनायला पाहिजे होतं तसं.
मम्मी आज उपास वगैरे राहतो का?
नाही.
मज्जा आली मग बारामतीला?
हा, मज्जा आली.
काय तुम्ही मटण खायला गेलते?
संध्याकाळी गेलो पाच फिरलो. प्रवासाने कधी मजा येते.
फिरले तरी तुम्ही,
हा.
मज्जा आलीच असेल.
पीळ पडून राहिला पोतीचा धागा आहे डॅडी.
पोत पोतचा धागा आहे, दीदीने आणला होता.
दीदी काय हुशार.
दीदी हुशार आणि त्याच्यापेक्षा तुझी आई हुशार.
तर आता माझी पण आंघोळ झाली आहे आणि आज मी डिसाईड केलं मी साडी घालणार. तर आपण बघू आता काकू काय करताय. वरती तर चालू आहे गुढी वगैरे.
अहो पण हे काढल्याशिवाय नाही मम्मी
आता बघू का काय करते काकू.
मी पुरण काढते, बाकी सगळे अ?
वाव, पुरणपोळी आज.
हिला सांगा शिवाना.
काकू माझी फेवरेट पुरण पोळी.
येस, पुरणपोळी.
आमरस आहे यार, आंब्याचं.
आमरस येईल बेटा अजून अक्षय तुम्हाला याला. शिव मा- माझ्या ड्रेसिंग टेबलवर नसवी धागाचा बा असं तो याचा.
मम्मी आज मी साडी घालणार आहे.
घाल. ड्रेसिंग टेबल कुठं मागे का?
तसं बघू काय करते बाकीचे मेंबर्स घरात. हाय, हॅलो, हे टी व्ही बंद करून दे ना. थांब, टी व्ही बंद कर. <laughs> तुम्ही गेलते बारामतीला, मज्जा आली? काय केलं तुम्ही तिकडं?
ते त्या कुत्र्याचं नाव काय होतं?
तिने साडी घातली होती ना?
तनू, तनू, ते कुत्र्याचं नाव काय होतं? जो John. John.
Okay okay, continue. तुम्ही बघू शकता दी अशी रांगोळी काढतीये आणि <laughs> मस्त आहे. आता आपण आईचे फोटोज काढू. आई किती गोड दिसते नदी. तर हे रांगोळी आहे. श्रेया कुठे चालली? श्रेया कुठे चालली? ते बघा ती चालली कुठे तरी
सुट्टे पैसे भेटले असते, माझ्या चालली.
खायला. <laughs> ते बघा बाबा वरती. तर आता आमच्या इथं गुढी उभरण ऑलमोस्ट सगळ्यांचीच उभरलेली आहे. उभरलेलीच म्हणतात ना.
एका बाजून तीन फुलं आणि एका बाजून पाच फुलं. फुलं बी पाचच आहे.
दोन फुलं तिथं लावली, एवढीच फुलं भेटली का तुम्हाला बाजारात?
अहो सरळ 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 मी त्यासाठीच अगं सु सरळ त्याच्यासाठी सांग सरळ.
मोठे मोठे एवढे फुलं, मोठे फुलं आणायचे.
आम्ही म्हणलं एकच माळ करायची, म्हणलं कशाला फुल लागतं एवढं.
अहो ते छोट्या साईजचे आणायचे कधी पण असे
अरे पण बारीक आणायच्यासाठीच.
हा, मग आता मॅडम मॅडमला
मोठे.
असं वाटतं जसे का ते अमेरिकन बाहेर आलेले आहेत ते.
काय बाबा.
हा ना, ते त्या लोकांना माहित नसतं कशी फुलं घ्यायची काय घ्यायचं.
वरती नको, वरती काढ, वरती काढ.
हे राहील लागलं.
खेडेगावच्या पेक्षा येडे झाले.
कशी थोडी लोंबत आहे ना तांब्यात आल्या नाही.
इथं पाट बीट आणले का? पाट आहे का तिथं? पाट आणलं?
मग पाट आणून ठेवलेलं बाबा, सगळं आणलंय मी. त्याला आपण धुवून आणलं पाटाला.
हे पूर्ण टाकायचं. हे जाईल का? लोटा जाईल ना?
मग मोठा आहे ना लोटा, तो काय तिकडे बाहेर दे रे भाऊ.
तांब्या कुठे?
असं धर हा.
त्याला हे केलं, त्याला गंध वगैरे लावेल ना?
So it's time to add lota.
लाव लाव.
पाट आहे का? काय ठेवायचं?
आरामशीर.
Wow.
आता एकदा पूजा करून घेऊ.
पहिले पाट लाव तिथं, त्या दिवा बघ, दिवा घे.
अहो पाट कुठं आहे?
अरे निर अरे
पाट कुठं आहे?
हे इथे पाठी बाहेर.
लावलं ना पाट तिथं.
आहे का? तिथंच लावता का?
हा पाट लावलेला आहे. निरंजनी घे तिथून, अगरबत्ती घे, अक्षरा घे, हळदी कुंकूचं घे.
तिथूनच लावता का?
अय, पैसे कोण दिले मला?
बांधून घ्या तिथं. भाऊ नारळ नाही आणलं रे.
हो आहे ना, डायरेक्ट नारळ खाली.
पुढं
आणि मग पळत जा पटकन.
कोण आहे का
ते खाली असे ठेवू.
याच्यावर? ते बाट त्याचे तेल आहे का? बाटली आणू का दोरी?
आणा ना. हे असे टाईट हवं ते असं असं.
नाही झालं नारळ सोड.
ते बघा त्यांची कशी बनते.
इथे का
कधी बांधला आपण?
खाली बांधायला होतं ना. नाही नाही, कमजोर दोरी. शिव जा बाबाकडून पटकन वरतून दोरी घेऊन ये. बाबाकडून दोरी जा, लवकर दोरी घेऊन ये बाबा.
तर रुपाली वाघ यांचं आगमन झालेलं आहे. बेस्ट. गुढी उभारलेली आहे. तुम्ही सगळं झाल्यावर आल्या, पूजा करायला आल्या फक्त.
अगं बाय बाय बाय.
घरचा मोठा माणूस पूजा करतात.
पाणी तांब्या नाही आणला.
ब्लॉग चालू आहे, फोटो नाही.
तर धरताय ना, नाही तर मी सोडते.
असे आडवे हो ना ताई. नाही, पहिले पूजा करून घ्या.
हा ना, पूजा करून घ्या.
त्याच्यात येणार नाही, व्हिडिओ मध्ये चेहरा नाही येणार.
हो, तुम्ही असे सरळ व्हा ना, पूजा पण सरळ होईल.
गुढीची साडी पण पिंक आहे ना, आपल्या साड्या पिंक.
आपल्या साड्या पिंक आहे, आपण मॅचिंग मॅचिंग. मी पण सोडायची, तुम्ही पण सोडायची.
मीनम्मा.
मीनम्मा यार वाटत ना मुन्ना.
ओ मीनम्मा.
काय म्हणले तुम्ही?
मीनम्मा.
इकडून घ्यायचं का इकडून घ्यायचं?
पहिले फोटो व्हिडिओ काढून घ्या.
पहिले पूजा करून घ्या, मग व्हिडिओ करून.
हा, पहिले पूजा करून घ्या. श्रुती, तिकडून येते का तुला? हा का? ती आमची श्रुता मॅडम पूजा करताय.
लयच मन लावून पूजा करते.
श्रुता मॅडम, तोंड दाखवा आपले. दर- दर्शन घ्या.
घेतलं मी दोघींना बोलव ना.
हा, मला उमऱ्यावर नको बसू. ती बघा ना कशी पाया पडते. इधर भी कोण आया. सुखी राहा, सुखी राहा सगळ्यांनी.
तिकडेच होतं का?
नाही नाही पडले पडले पडले.
इकडे असं या साईडला.
तुम्ही डॅडी असे बसा.
नाही नाही, इकडे बसून देतात.
नाही, ते इथं बसा. मम्मी, तुम्ही इकडे.
मम्मी, इकडे ये. बस इकडे.
तुम्ही त्या साईडने जावा.
देवा तुला बुंदी देऊ.
बुद्धी आहे, बुद्धी.
नाही, बुद्धी आहे आमच्या आमच्याकडे. बुंदी देऊ.
बुंदीला नुसती मॅगी पाहिजे.
तर तर कापूर आला तो खाली.
तुम्ही तोड यांनी बाजून तरी व्हायचं त्यांच्या फोटो मधून तुम्ही कशाला?
तर तर कापूर राहिला तो.
हा, थोडस ते मोबाईल हँग होतोय.
मी नीट त्याला मोकळं करून टाकतो.
मोकळा करावा लागणार आहे.
पाया पडून घ्या.
मोबाईल.
देवाचे पाया पडून घ्या. सगळे देव आहेत आपले त्याच्यात.
हा, यांनी करा. तुम्ही पडून घ्या.
सगळे देव आहेत आपले. घरचा देव आहे आपल्या, तिथं पाया पडून घ्या. नैवेद्य बरं का देवाला.
चालू आहे.
साक्षी बरोबर आहे.
इकडं तोंड करा, इकडं तोंड करा, असं पाय पण हा असं.
लाईट लाव पाहिजे तो लाईट लाव.
झालंय.
थांबा रे, थांबा थांबा, लाईट लावू द्या. हा, आता घ्या.
आता घ्या.
कसं करायचं?
जे
हं, हात जोडून उभं राहा.
महाराज.
हात जोडून उभं राहा.
सुखी समाधानी ठेवा सगळ्यांना.
दर्शन घेतलं का सगळ्यांचं?
झालं.
झालं ना?
तुला काय तुला समजतंय का?
व्हिडिओत नाही आलं ते.
तिचा फोटो काढ पाहिजे.
हा, वट्ट्या वट्टूराम.
आणि आपलं दुसरं कुठे येतो?
ती काय माहिती कुठे गेली. शिवडा.
ये.
दर्शन घेतलं जे बाप्पा केला.
घे जे कर बाई, जा. तो मोबाईल ठेव खाली.
तो मोबाईल कोणाचा आहे हा?
पाया पड देवाचा.
कोण आहे तो माझा मोबाईल आणायला?
माझी कधी हिंमत झाली नाही पप्पा.
इम्रान.
बरं नाही.
रिपेअर नाही बाबा.
ए, यार कोंबडा नाही भेटला का?
मराठी माणसाचा नवीन
भेटला होता पण तो म्हणले
कोंबडा मला गुढी
थांबा भाऊ, बोलताय काही.
त्यामुळे गुढीपाडवा म्हणतात त्याला. गुढीपाडवा नवीन वर्षाची सुरुवात.
मराठी आपला मराठी कॅलेंडर सुरू होतं आपला.
मराठी लोकांचा.
आपलं मराठी कॅलेंडर सुरू होतं खरं.
कॅलेंडर सुरू होतं, नवीन वर्ष मराठी लोकांचं सुरू होतं, त्या निमित्ताने
आज जे केलं ते
happy
happy new year आहे आज आपलं मराठी महाराष्ट्राचं.
मराठी माणसाचं.
अजून एक श्रीरामांनी विजय मिळवला होता.
सगळ्यांना नवीन वर्षाच्या
आणि हे पण हा,
श्रीराम
श्रीरामांनी विजय मिळवला होता तर म्हणून विजयादशमी म्हणून
विजयादशमी.
आज साजरा केला जातो.
नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना.
त्यामुळे आज गोडधोड, पुरणपोळी, भजी, कुरडई सगळे बनतात.
पण ते सगळं प्रॉपरली खायचं.
पण ते सगळं प्रॉपरली खायचंय.
प्रॉपरली खायचं पण आहे.
पण ते सगळं प्रो-
कोणीच म्हणायचं नाही की म- मला हे आवडत नाही का ते आवडत नाही.
ए, अरे पुरणपोळी करताना तर गुळ कमी टाका.
सगळे. तुम्ही दुधात खा, दुधात खा तुम्ही दुधात.
दुधात काढले हा.
दूध तर आवडत नाही ना मला ती.
दुधात चांगलं लागल डॅडी.
दुधात घास घेतला की दुधाचा वास येतो.
एकदम फिकी फिकी लय वेगळीच लागल.
नाही, ते ना खरं बरोबर
गोड जरा बरी वाटते.
गुळवणीमध्ये
गुळवणीमध्ये खातात.
हा.
ते नगर नगर भागात.
नाही तू
टाइम लागेल जरासा.
हा, मग तेच ना, स्वयंपाक बनल्यावर जेवणाचा, पुरणपोळीचा स्वाद घ्या मस्तपैकी आणि
आस्वाद घ्या. यांना पाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
कोणाला?
दोन दोन
हा, दिलं ना पाडव्याच्या हार भाऊ आले ते.
देणार नाही, मी देते तुम्हाला.
पाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you.
हा.
हॅपी गुढीपाडवा.
किती किती वर्षाची
गुढी नाही गुढीपाडवा.
दर्शन घेऊ द्या.
अरे बाबा,
तुला बोललो नव्हतं की इथं?
किती किती वर्षाची आहे तुम्ही?
काय गिफ्ट नाही का नवीन पाडवायचं?
अरे गिफ्ट काय बारा महिने गिफ्ट असतं काय?
ते बारा महिने साल भर वही चलता है अपना गिफ्ट और बर्थडे बिड्डे.
त्यांचं बी काढा बरं का फोटो.
हा.
मी असं पूर्ण घे ना आता.
ते आम्ही गुढी उभारली आहे तर आणि फोटोशूट पण झालं आहे. तर आता आता जेवणाची तयारी करूया, म्हणजे आता स्वयंपाक तर करायचा आहे अजून.
थोडाफार झालेला आहे, बाकी थोडा बाकी आहे.
हम्म.
तर आता आम्ही जातो खाली आणि आधी चेंज करतो आणि त्यानंतर मग स्वयंपाकाला लागतो. रील्स करायची होती पण आता स्वयंपाक इतका आहे त्याच्यामध्ये रील्स आमचं होतच नाही आहे.
जमणार नाही.
सुट्टी अशीच जाते आहे आमची, आमचं रील्स आता काही होतच नाही आहे.
ठीक आहे, नेक्स्ट सॅटर्डे को बघू.
नक्की तर चला मग बघत राहा.
नक्की नक्की.
तर पुन्हा एकदा हॅपी गुढीपाडवा.
हॅपी गुढीपाडवा सर्वांना.
तो आमचा पाडवा सेलिब्रेट झालेला आहे.
मागून घे
तर आता आम्ही फोटो काढतोय, सगळ्या रिलेटिव्हजना फोन करतोय.
मागे अरे बरं नाही, अरे बरं ना,
माझा अवतार खूप घाण आहे पण ना एवढा खास नाही आहे,
काढून टाकले ते कास्ता तिने.
एवढा खास नाही अवतार.
ते आपले सिऱ्या ओढून घेऊन जायची ना.
<laughs> तर सगळेजण आता फोटोज वगैरे काढतायत आणि व्हिडिओ कॉल करताय सगळे रिलेटिव्हजना. तर त्यानंतर आता आम्ही खाली जातो, त्यानंतर मग आम्ही आमचा स्वयंपाक करतो. हो चालेल, चला आता चेंज करून घेतो. फोटोज वगैरे भरपूर काढून झालेत आणि मेन राहिलेला आहे पकोडे करायचे, चप पोळ्या करायचे आहेत.
ए चिल्लर पार्टी सगळ्यांनी करा.
तर फोन चालू या जेवायला.
हॅपी गुढीपाडवा.
तर बघू शकताय गुढीपाडवाच्या निमित्ताने आमच्या इथं आहे पुरणाची पोळी. तर मग आता मी इथे ताटं तयार करून घेतले आहे. ही आहे आमटी, मस्त अशी आमटी, तर्रीदार अशी आमटी केलेली आहे. त्याचबरोबर इथं आहे खीर केली थोडीशी, म्हटलं यावेळेस थोडीशी खीर करा. आणि कुरडई पापड, इथं भात आहे आणि इथं आहे गावरान पद्धतीचे एकदम मस्त असे लसूण जिऱ्याचे मस्त असे हिरवी मिरची वाटण करून असे पकोडे तयार केलेले आहेत. आणि ह्या मस्त मऊ लुसलुशीत अशा पुरणाच्या पोळ्या. आता इथं मी जेवण वाढून देते. हां, आणि इथं कोण येते
भूक लागली माय, खाना खाने को दो.
<laughs> या जेवायला चला तुम्हाला.
अरे तर ते जायला लागलं पडे असं ते फोटो.
हां थांबा.
ओ मनी माय.
ओ म्हणे माय जर श्वेता. तर दुपारी जेवण झाले, जेवण झाल्यानंतर आराम केला आणि आता फायनली संतू भाऊ सीमाताई क्वार्टरला चालले आहेत. तर त्यांचे दोन भरोसे आहेत. दोन तारखेला क्वार्टर भेटल, जर महिना पुढचा महिना जर भेटला तर ते राहणार आहेत आणि नाही भेटलं तर मग ते घरी येतील. पण शिवण्या बापरे इतकी रडत होती आता इतक्या जस्टमध्ये की आक्रोश तर बघा. आणि आता चालली ती क्वार्टरला. तिला म्हटलं अगं प परवा तुझा पेपर आहे, उद्या सोमवार आहे आणि उद्या ईद असल्यामुळे सुट्टी आहे, तर त्याच्यामध्ये चालली आहे आता क्वार्टरला. मी तुम्हाला दाखवते किती हट्टीपणा करते ती.
किती? बाय बाय बेबी.
साक्षी मम्मी झाली ना?
अ?
साक्षी मम्मी झाली.
बघ ना ती, बघ किती हट्टीवाला करते. बाय सुद्धा करा ना ती. बाय, फिर मिलेंगे दोबारा.